या करताना पहाटी बसणाऱ्याचं काय सांगा, सर्व अवगत आहे त्याला. तो निस्ता म्हणला हे बाई आता तुम्हाला अवगत आहे, इथे एवढे मोठे काम होईल की बाबाचे देवता असं म्हणू नका, या कर्मा क्रियाचे फळ आहे की आज काय होय म्हटलं तर का होतं ते मी तुम्हाला श्रेय दाखवतो. बाबांनी झाकलं नाही, सुपलं नाही. एवढे मंत्र गहन आहे ते इतके मंत्र कुणी ब्राह्मण किंवा विद्वान कोणी देऊ शकणार? बाबांनी तर खुल्लं करून ठेवलं, तुम्हाला वाटेल तितकं घ्या, कारण दुसऱ्याचं हित करा तोच ज्ञानी
खरा तारी तुझयाची, तोच ज्ञानी खरा तारी तुझयाची. वेळा वेळा त्याची शरण जावे, वेळा वेळा त्याची शरण जावे,
त्यांच्या संग शरण गेल्यानंतर आपण सारी
गे करीती तात्काळ, आपण सारिके करीती तात्काळ. नाही काळ वेळ तया लागी, नाही खेळ तया लागी.
ताबडतोब ताबडतोब त्याच्या सारखं करतात. म्हणजे सारखं यायला काय वाटतं त्याला जे ज्ञान यायला नाही, नाही ती ज्या अवस्थेत त्या अवस्थेत त्याला आणल्यानंतर.